बीड जिल्ह्यातील बालाघाटावर पाटोदा तालुक्यात आणि बीड तालुक्यामध्ये पवनचक्की कंपन्यांनी मोठा धुमाकूळ घातलेला आहे. शेतकऱ्यांची फसवणूक करून अगदी वाजवी दरामध्ये, अव्वाच्या किमतीमध्ये त्यांच्या जमिनी उभारल्या जातात. त्यांना नोकरीचं किंवा इतर आमिष दाखवलं जातं. त्याचबरोबर जेव्हा सत्य परिस्थिती लक्षात येते शेतकऱ्यांच्या प्रोजेक्ट तयार झाल्यानंतर आणि जर शेतकऱ्यांनी विरोध केला तेव्हा मात्र त्यांना धमकावण्यात येतं गुंडाकरवी. त्याचबरोबर पोलीस प्रशासन हे शेतकऱ्यांना मदत न करता शेतकऱ्यांनाच तुमच्यावर गुन्हे दाखल करण्यात येतील किंवा तुम्ही कोर्टामधनं स्टे आणा अशा प्रकारचे एकंदरीतच वातावरण आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं आपण तर कृषी मंत्री धनंजय मुंडे यांच्या बीड जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यावर अन्याय होतोय, त्यांची आर्थिक फसवणूक होते आणि संबंधित प्रकरणामध्ये महसूल विभागाचे अधिकारी असतील किंवा पोलीस प्रशासन असेल, हे शेतकऱ्यांना मदत न करता केवळ चक पवनचक्कीधारक जे आहेत त्या कंपन्यांची त्या ठिकाणी पाठराखण करत आहे. बहुतांश पवनचक्क्या कंपन्या ज्या आहेत, जे राजकारणी नेते आहेत त्यांच्या असल्यामुळं मोठ्या प्रमाणावर दहशत वातावरण आहे. त्यामुळं संबंधित प्रकरणी आम्ही जिल्हाधिकारी असेल यांना लेखी तक्रार केलेला आहे आणि भविष्यकाळामध्ये मोठं जन आंदोलन उभं करण्यात येईल.